जुनी पेन्शन लागू करा तसेच इतर मागण्यांसाठी आजपासून राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर समन्वयक समिती Maharashtra राज्य यांनी राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. आरोग्य विभागाशी संबंधित कर्मचारी देखील या संपात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यात आता आरोग्य सेवा ही विस्कळीत झाल्याचं देखील पाहायला मिळत. एकट्या Nashik जिल्ह्याचा विचार केला तर जिल्हा रुग्णालय, सर्व ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, स्त्री रुग्णालय, विभागीय संदर्भ रुग्णालयातील परिचारिका तसेच चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी हे काम बंद आंदोलन पुकारत संपात सहभागी झाले. यामुळे आता सध्या आरोग्य यंत्रणा ही सलाईनवर असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सर्व कर्मचारी हे संपावर गेल्यामुळे सध्या शासकीय कामकाज देखील ठप्प झाल्याचं पाहायला मिळत आहे.
प्रमुख मागणी आमचं जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे जुनी पेन्शन ही आमची त्वरित त्यांनी लागू केली पाहिजे आणि लेखी स्वरूपात आम्हाला ती पाहिजे, कारण की जुनी पेन्शन ही आमची म्हातारपणाची काठी आहे, त्याच्यामुळे ती आम्हाला मिळालीच पाहिजे जुनी पेन्शन. तसंच दुसरं म्हणजे आपलं 4 लाख रिक्त पदं आहेत, ती ताबडतोब सरळ सेवेने भरती केली पाहिजे. नंतर कंत्राटीकरण, खाजगीकरण आरोग्याचं चालू आहे, शिक्षणाचं चालू आहे, ते ताबडतोब बंद केलं पाहिजे. आणि जे पदं भरलेले आहेत कंत्राटीकरणाने किंवा खाजगीकरणाने त्यांना आपलं कायम करावं. नंतर आपलं नवीन आपलं मागासवर्गीय जे आहेत त्यांना पदोन्नती मिळाली पाहिजे. नंतर आमचं आरोग्याचं जे आमचं वेतन पडताळणी सेवाविषयक जे आमचे प्रश्न आहेत ते त्यांनी ताबडतोब सोडवले पाहिजेत. नंतर पगार 1 तारखेला झाले पाहिजे, कारण सगळ्याच राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद म्हणा, कामगारांचे म्हणा, 1 तारखेला पगार होत नाही, तर ते 1 तारखेला पगार झाले पाहिजे.
आपण महत्त्वाचे कर्मचारी आहात, आरोग्य विभागातले कर्मचारी आहात, आरोग्य व्यवस्था कोलमडणार तुमच्या संपामुळे.
नंतर वयवर्ष हां तर आमचं महत्त्वाचं म्हणजे केंद्रबिंदू आमचा रुग्णच आहे, परंतु जर शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, आमच्या मागण्या मान्य नाईलाजच तर आम्हाला ते संपात उतरावं लागतं. परंतु जर मास कॅज्युअल्टी आली, जर रुग्णांचे आम्हाला असं वाटतं की खूप हाल होत आहे, तर आम्ही असं विदाऊट ड्रेसमध्ये आम्ही ते मदत करणार त्यांना.
जुने पेन्शन लागू करा ही प्रमुख मागणी घेऊन हे सर्व कर्मचारी संपावर गेल्याचं देखील पाहायला मिळालंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.